आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय चण्याच्या पिठाचा besan zhunka, सुका zhunka. तर त्याच्यासाठी आपण एक वाटण बनवतोय. भरपूर लसूण घेतला आहे, 4 हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेतलं, पाणी न घालताच. तुम्ही ठेचून देखील घेऊ शकता. ही चण्याची डाळ आपण रात्रभर भिजत ठेवली होती, तर आता ती काढून घेऊयात. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण बनवून घेतलं, लसूण, हिरवी मिरची, त्याच्यामध्येच पाणी न घालता ही डाळ अशी वाटून घ्यायची आहे. चालू बंद मिक्सर करत वाटून घ्यायची आहे. थोड्याफार डाळी तशाच राहतात तरी देखील चालेल. जो आपला zhunka किंवा सुकं besan जे तयार होणार आहे ते खूप छान लागतं. आता याच्यासाठी आपल्याला भरपूर कांदा हवा आहे, तर मी इथे 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे कापून घेणार आहे. कारण हे जे सुकं besan किंवा हा जो सुका zhunka आहे त्याला या कांद्यानेच मस्त चव येते. तर चला, कांदा कापून झाला आहे. गॅसवरती कढई ठेवूयात. याच्यामध्ये 2 पळी तेल आपण घातलं आहे. फोडणीला फक्त जिरं घालायचं आहे, जिरं थोडंसं जास्त घालायचं. आणि हे वाटण, आता या वाटणामध्ये आपण 4 हिरव्या मिरच्या आणि भरपूर लसूण वाटून घेतलेला आहे. आता जो कांदा आपण कापून घेतला तो कांदा येथे घालून घ्यायचा आहे. आणि या कांद्याला आपल्याला खूप जास्त परतायचं नाही, फक्त थोडासा या तेलामध्ये हलवून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण हळद घालूयात. पावडर मसाल्यांमधून फक्त आपण हळद घातलेली आहे, लाल तिखट किंवा धणा पावडर, जिरं पावडर काहीही नाही, कारण आपण अख्खं जिरं घातलेलं आहे. कुठलाही मसाला घालायचा नाही. साधं सोपंच ही जी रेसिपी आहे खूप छान लागते चवीला. जी वाटून घेतलेली चण्याची डाळ आहे, हरभऱ्याची डाळ, आणि तीच आपण भिजवून वाटून घेतलेली आहे. आता जो कांदा फोडणी आपली आहे त्याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालता आपल्याला हे besan, हा zhunka चांगला शिजवून घ्यायचा आहे मंद आचेवरती आणि झाकण ठेवून. वाफेवरती छान असा शिजला जातो, खूप छान लागतो. तर चला, मी झाकून ठेवलं आहे आणि अर्धा ते 1 मिनिटानंतर चेक करायचं, तर खालची बाजू शिजायला सुरुवात झालेली असते, म्हणून चांगली मिक्स करून घ्यायची. हे besan किंवा हा zhunka आहे तो तळापासून चांगला हलवून घ्यायचा आणि पुन्हा चांगला कढईला पसरून ठेवायचा आणि पुन्हा आपण त्याला ठेवणार आहोत झाकण. पुन्हा 1 ते 1.5 मिनिट आपण मंद आचेवरती शिजवून घेतला आणि आता पुन्हा एकदा चेक करूयात. तर तुम्ही बघू शकताय त्याचा कच्चेपणा कमी झालेला आहे आणि सुका सुका व्हायला लागलेला आहे. आणि आपण कांदा जास्त लाल होऊन द्यायचा नाही, कांदा थोडासा फक्त त्याचा कच्चेपणा जाईल एवढाच त्याला परतायचा आहे, म्हणजे 10 सेकंदच. तर त्याच्यामध्ये थोडासा कच्चा असलेला कांदा छान लागतो. खूप कांदा आपल्याला लालसर करायचा नाही. आणि लगेचच जे आपलं डाळ वाटून घेतली ती घालून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता ज्यावेळेस आपण हा zhunka मिक्स करून घेतो त्यावेळेस तळापासून चांगला हलवून घ्यायचा, कारण कढईला लागलेला असतो तो व्यवस्थित काढून घ्यायचा, तळापासून मिक्स करायचा. जे या त्याच्यामध्ये गाठी असतात त्या फोडून घ्यायच्या आणि पुन्हा कढईला पसरवून ठेवायचा. असं करतच आपल्याला झाकण ठेवूनच तो करून घ्यायचा आहे. जसा शिजला जाईल तसा या ज्या तुम्हाला गाठी त्याच्यामध्ये दिसत आहेत तर त्या कमी होतील. तर आता त्याला आपण अजून मीठ घातलेलं नाही, तर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. किती मीठ लागेल याचा अंदाज आपल्याला येथे येतो. तर आता मी चवीनुसार मीठ घालते आणि पुन्हा एकदा मिक्स करूयात. आणि मिक्स करताना फक्त काळजी घ्यायची आहे, तळापासून मिक्स करायचा आहे, कारण आपण हा सुकाच आणि वाफेवरती शिजवून घेतोय, म्हणून एकदम तळापासून खरवडून चांगला कढईला लागला नाही पाहिजे, खालच्या बाजूला चांगला मिक्स करून घ्यायचा आणि कढईला पसरून ठेवायचा, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित वाफेवर शिजतो. आणि झाकण ठेवून 1 मिनिटभर झाकण तसंच ठेवायचं. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने सगळ्या बाजूने असा लालसर झाला पाहिजे मस्त. असा कलथ्यावर घेतला की असा पटकन पडला पाहिजे खाली, जसा रवा पडतो तसा, म्हणजे तो शिजला गेला असं समजायचं. तर असंच मी जवळजवळ 12 ते 13 मिनिट मंद आचेवरती झाकण ठेवून मध्ये मध्ये हलवत चेक करत हा zhunka चांगला भाजून घेतलेला आहे. आता तुम्ही बघू शकता हा तयार झालेला आहे. मी आता गॅस पहिल्यांदा बंद करते आणि छान असा कढईच्या तळापासून चांगला मिक्स करून घेते. हे पहा, मस्त असा आपला हा zhunka हे सुकं besan चणा डाळीच्या पिठाचं तयार झालेलं आहे. एक तोंडी लावून म्हणून किंवा ही जी रेसिपी आहे, हा जो zhunka आहे, besan आहे, हे प्रवासासाठी अतिशय उत्तम डिश आहे. तुम्ही कधी प्रवासाला जाणार आहात किंवा मुलं सहलीला जाणार असतील पिकनिकला, तर त्यावेळेस तुम्ही असा छान असा zhunka बनवून देऊ शकता. चवीला उत्तम लागतो आणि खूप छान डिश आहे. Thank you.